चिंचवडमधील भोसरीत 5 बांगलादेशी घुसखोरांना अटक, बनावट आधार कार्ड, पासपोर्ट जप्त. पिंपरी चिंचवड पोलिसांची मोठी कारवाई. जरंडेश्वर साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अजित पवार यांना मोठा धक्का. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचले बोगद्यात. सागरी किनारा मार्गाची शिंदे यांच्याकडून पाहणी. सागरी किनारा मार्गाला लागली आहे गळती. काँग्रेसच्या निशाण्यावर अजित पवार, नाना पटोले यांच्याकडून सीबीआय चौकशीची केली मागणी. राष्ट्रपतीकडून सोनिया यांच्या बदनामीची मोहीम. सोनिया दुआन यांच्या दाव्यानं नवी खळबळ. पक्षाच्या दुरवस्थेला सुप्रिया जबाबदार असल्याचा आरोप. विशाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांची पोलीस कोठडी वाढली. पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात नवी घडामोड समोर. विरोधक निराश आणि हताश झाल्यामुळे शिव्या देत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विरोधकांवर हल्लाबोल. भाजपनं डोळे वटारताच भुजबळ नरमले. विनाकारण काढलेल्या खोडीवर भुजबळ यांनीच घातलं पांघरून. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल पुन्हा तुरुंगात जाणार. केजरीवालांची याचिका न्यायालयानं फेटाळली. आणि बाबा राम रहीम यांची निर्दोष सुटका. रणजित सिंह हत्येप्रकरणी राम रहीम निर्दोष.